वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे थोर संत श्री बालब्रह्मचारी सिदाजीआप्पा देवर्षी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त महाआरती करण्यात आली. बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर येथे महाराष्ट्र बसव परिषद, शहीद शिरीषकुमार मित्र मंडळ आणि Nandurbar गवळी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने थोर संतश्री बालब्रह्मचारी सिदाजीआप्पा देवर्षी महाराज यांच्या सत्तावन्नव्या पुण्यतिथीनिमित्त महाआरती करून प्रतिमा पूजन आणि अभिवादन करण्यात आले. सेवानिवृत्त शिक्षक जी एस गवळी व विमलबाई गवळी यांच्या हस्ते प्रतिमेस माल्यार्पण करून महाआरती करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र बसव परिषदेचे Nandurbar जिल्हाध्यक्ष महादू हिरणवाळे यांनी सांगितले की, कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यात चिटगुप्पा गावात बालब्रह्मचारी सिदाजीआप्पा उर्फ महादू आप्पा देवर्षी यांचे भव्य मठ व मंदिर आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा, तेलंगणा राज्यातील गवळी समाज बांधव वार्षिक उत्सवानिमित्त चिटगुप्पा येथे एकत्र येतात. वीस मे एकोणीसशे सदुसष्ट रोजी बालब्रह्मचारी सिदाजीआप्पा देवर्षी यांचे देहावसान झाले, अशी माहिती त्यांनी दिली. परमपूज्य सिदाजीआप्पा देवर्षी यांचे चांग भले या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. शंखनाद करीत उपस्थित समाज बांधवांना कपाळावर भस्म लावण्यात आला. अभिवादन कार्यक्रमास Nandurbar नगरपालिकेचे नाट्य मंदिर येथील कर्मचारी पांडुरंग यादबोले, राजेंद्र शहापूरकर, संभाजी हिरणवाळे, सदाशिव गवळी यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.